काय करायचं लक्ष्मीबाई?
स्वयंपाक.
स्वयंपाक करायलीस? आज उपवास आहे का तुझा? काय केलीस उपवासाला?
करायचं आहे की नाही?
काय करायलीस उपवासाला? भगर करायला साबुदाणा?
साबुदाणा.
साबुदाणा करायलीस. मग हाय मग आज
तुमची नाही दुवाला.
एकादश.
नाही तुमचे.
एकादश, एकादशी दुप्पट खाशी. काय काय तळून खाणार आहोत?
एवढे एवढे दिसत नाही, दुप्पट खाती मग याच्यामध्ये ती
पापड, साबुदाणा पापड खावा अजून.
घेऊन या सगळं.
पहिलं म्हणतात की एकादशी दुप्पट खाशी, त्याच्यानं मला आम्ही तसं बघ नको लाड आणायला. पण मंदिरला गेलतीस नाही मग?
नाही जायचं.
जा जा, चांगलं नाक घासून ये. काय म्हणावं, चांगलं नाक घासून ये जरा.
का बरं?
नाकावरला राग.
मला तर बुद्धी आहे, तुम्हाला बुद्धी होते म्हणून पाय हा मग तेच.
बुद्धीसाठी नाही, नाकावरला राग, नाकावरला राग कमी होते म्हणून पाय पडून ये, नाक घासून ये.
उठल्यापासून 5 पासून पुरी मला राग म्हणजे कंट्रोल आहे सगळं माझं.
नाक घासून ये म्हणा.
हे.
साक्षी कुठे गेली? ए साक्षी,
गावाला गेली गावाला.
साक्षी कुठे गेली?
गावाला.
झोपली का मला?
चप्पल आहे पैसे.
झोपली का साक्षी? झाली तुझी पूजा? हा, किती एक घंटा झाला तुला पूजा करायला? होय, कोण म्हणलं? अजून करायला मेकअप करायचा काय? मेकअप करून जाईस मंदिरला मग?
नाही, मला काय बी नाही. हिचं मेकअप करायचं आहे. हे कपडे वाळत दे, स्कूलचे काढून ठेव आता.
तिची कंबर दुखली काय? साक्षी कसा हसला रे बघ बरं. साक्षी कसा हसला, गोड हसला रे.
आज सुट्टी असलं मी.
गोड हसला रे साक्षी बघ.
तिखट असला झाली.